विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभे हिरवा बेलशोभ हिरवा बेलशोभे हिरवा मारुतीच्या पारावर खेळ पक्षी झाडावर मारुतीच्या पारावर खेळे पक्षी झाडावर म्हणे देवा देवा म्हणे देवा, देवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा बेलशो रामाल वनवासा भरताला दिली गादी रामाला वनवासा भरताला दिली गादी कळे ना कुणाला देवा कळे ना कुणाला विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभ हिरवा बेलशोभे हिरवा बेलशोभ हिरवा बेलशो रोहिदास मागे पाणी विश्वकर्माने केली करणी रोहिदास मागे पाणी विश्वकर्माने केली करणी कळे ना कुणाला देवा कळे ना कुणाला कळे ना कुणाला देवा कळे ना कुणाला विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दुरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा बेलशोभे बेलशो हिरवा तुळशीला घालीन पाणी तुळशीला वाहिन बुक्का तुळशीला घालीन पाणी तुळशीला वाहिन बुक्का म्हणे देवा देवा म्हणे देवा, देवा। विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा विठ्ठलाला तुळशी माळ गणपतीला दूरवा महादेवाच्या पिंडीवर बेलशोभे हिरवा बेलशोभे हिरवा बेलशोभ हिरवा